जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय श्री सातलिंग.
व्यासपीठावर उपस्थित असलेले अक्कलकोटचे माजी नगराध्यक्षा सुवर्णाताई मलगोंडा मॅडम, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय पुण्याचे आलमेलकर साहेब, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अरुणजी जाधव, आमचे मित्र जहांगीर शेखजी आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवकासाठी धडपडणारे सन्माननीय ड्रीम फाउंडेशनचे प्रमुख काशीनाथजी भतगुणगी, इथं उपस्थित असलेले सर्व कंपनीचे HR आणि ज्यांना या ठिकाणी रोजगार मिळावा म्हणून उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि बंधू भगिनी, मी पहिल्यांदा काशी विश्वेश्वर शिक्षण संस्थेचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यानंतर मल्लिकार्जुन पाटील साहेबांचाही या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, कारण आतापर्यंत हे कुणालाही सुचलेलं नाही. तालुक्यामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, खेडोपाड्यातल्या गरीब विद्यार्थी विद्यार्थिनींना रोजगार मिळवून द्यावं ही संकल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि त्यांनी ही संकल्पना तालुका अध्यक्ष होऊन जवळजवळ 1.5 ते 2 महिने झाले आणि त्या 2 महिन्यामध्येच हा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. मी खूप मोठं भाषण करणार नाही आणि तुमचा वेळ घेणार नाही. मी फक्त या ठिकाणी एवढंच सांगतो की 5वी ते, आता आरतीताईंनी सांगितलं, 5वी ते IT पर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी संधी आहे. त्यासाठी सोलापूरच्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, पुण्याच्याही कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की नोकरी तुमच्या दारी आलेली आहे, विद्यार्थ्यांच्या दारी आलेली आहे. म्हणून आपण ज्यांना नोकरी पाहिजे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, एक तर नोंदणी केलेली आहे आणि तुमची कॅटेगरी जी आहे, समजा डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, तुम्हाला ज्या ठिकाणी ज्या खोलीमध्ये तुम्हाला बोलवतील त्या ठिकाणी त्यांचे ते प्रतिनिधी बसलेले असतील, तुमचे इंटरव्ह्यू घेतील. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही खेडोपाड्यातले असून देखील तुम्ही इतरापेक्षा खूप भारी आहात, लक्षात ठेवा. कारण या जगामध्ये जे जे शास्त्रज्ञ होऊन गेले, जे जे उच्च पदावर घेऊन गेले, ते सर्व खेड्यातलेच जास्त लोक आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही कमीपणा वाटून घेऊ नका. तुमच्याकडे खूप स्किल आहे, पण फक्त तुम्ही लाजता आणि घाबरता, त्यामुळं मागे पडता. म्हणून ज्या ज्या ठिकाणी तुमची मुलाखत होईल त्या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा नीट उभं राहायचं. त्यांनी जे विचारतील सकारात्मक दृष्टीने त्या प्रश्नांची उत्तरं द्या. नोकरी मिळो न मिळो, पण तुमच्याकडे कॉन्फिडन्स पाहिजे. काहीतरी चुकीचं उत्तर बडबडणं किंवा घाबरणं असं करू नका. आणि समजा एका सेक्शनला तुमच्या क्वालिफिकेशनने नाही नोकरी मिळाली तरी दुसरीकडे प्रयत्न करा. 4-5 वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे. निगेटिव्ह नकारार्थी तुमच्या डोक्यातनं जोपर्यंत काढून टाकत नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही. म्हणून सेल्फ कॉन्फिडन्स तुमच्याकडे पाहिजे, तुमच्याकडे आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वासाने तुम्ही सामोरं जा. हे सर्व प्रतिनिधी आपल्याला सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पगार कमी का असेना, पण तुम्ही जॉईन व्हा. कारण सुरुवातीला या सगळ्या गोष्टी पगारी कमीच असतात, पण आपल्याला अपेक्षा खूप मोठ्या असतात. पण या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण आपल्या आई वडिलांचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या सर्वांचा विचार करून या ठिकाणी आपण या नोकरीचा आणि या संधीचा फायदा घ्यावा असं या ठिकाणी एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा मल्लिकार्जुन पाटील साहेबांचा हार्दिक आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
बहुउद्देशीय संस्था व श्री काशिविश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ जेऊर यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या सर्वांचे मार्गदर्शक सोलापूर जिल्हा परिषद या पशुसंवर्धन खात्याचे माजी सभापती, अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुनजी पाटील साहेब यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमाला जे अध्यक्ष म्हणून लाभले ते आमच्या सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष सातलिंगजी शेटगार सर यांचेही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सन्माननीय मलगोंडा मॅडम यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सन्माननीय अरुणजी जाधव साहेब यांचे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सन्माननीय ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथ भतकुलगी साहेब यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जहांगीर शेख साहेब यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अलमेलकर साहेब हेही उपस्थित आहेत, त्यांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रथमतः हा रोजगार मेळावा उपस्थित होतोय. तुमच्या सगळ्यांची भविष्यात मल्लिकार्जुन पाटील साहेब यांच्या पाठीमागे ताकद उभी करा. याच्यापेक्षाही मोठे कार्यक्रम आपण घेऊ आणि जास्तीत जास्त मुलांना कसं नोकऱ्या लागतील याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपण उपस्थित राहिलात, सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दुपारच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांसाठी स्नेहभोजनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
21 पासून सोलापूरमधील बालाजी अमान्स पासून सगळे ज्या ज्या टोकन आहेत तुमच्या HR लोकांना, त्यांनी त्या त्या हॉलमध्ये बसतील आणि कॅन्डिडेटनी 1 ते 5 ठिकाणी देऊ शकता मुलाखत. आदरणीय गुरु सर 2 मिनिटं बोलतील.
पहिल्यांदा पुण्यातल्या कंपन्या 1 ते 20मध्ये जातील. त्यानंतर सोलापुरातल्या कंपन्यावरती 22पासून ते 45पर्यंत वरती फर्स्ट फ्लोअरला जातील. HR लोकांनी आपल्या आपल्या ठिकाणी जायचं पहिल्यांदा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी केलेलं आहे त्यांनी आपल्या आपल्या क्वालिफिकेशननुसार त्या त्या रूममध्ये जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा आहे. इंटरव्ह्यू देताना काही अडचणी वगैरे असतील त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. आणि एका विद्यार्थ्यांनी कमीत कमी 5 ते 6 ठिकाणी इंटरव्ह्यू देऊ शकतो. इंटरव्ह्यू देताना काही अडचणी असतील तर तिथं आपले व्हॉलेंटियर्स आहेत, शिक्षक आहेत किंवा आमचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. गर्दी गोंधळ न करता सर्वांनी.
15,000 स्क्वेअर किलोमीटर असेल तर त्याच्यावरती 12% प्रमाणे 4.5 लाख रुपये व्याज म्हणजे महामंडळ देईल. त्याचं व्याज म्हणजे बिन थोडक्यात काय, बिनव्याजी कर्ज मिळते फ्री ऑफ व्याज. त्याची परतफेड 7%
Is it okay if you didn't get in cloud like developer, backend also you can work out, right?
I have done backend development right now, but it's not position that you ask me.
No, no matter you have experience, right? So regarding to you, I'll check with my team members. So whatever your expectations to fulfill first on the priority basis. If not, then if the position is not available right now, we'll go with the other thing, other like designations, so other vacancies also.
Yeah,
But you are ready to relocate Pune at any condition.
yeah. And any
And you have all Regarding
नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार सर, माझं नाव राजकुमार मल्लिनाथ पाताळे.
तुम्ही कुठून आला सर?
मी इथे जेऊर रोड, अक्कलकोट, जेऊर रोडवर ना.
जेऊर रोड, अक्कलकोट. या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरं वाटलं सर, एकदम व्यवस्थित आहे कार्यक्रम. बेरोजगार जे आपले अक्कलकोट शहरात जे बेरोजगार पोरं आहेत, ज्यांना काम नाही आहे, त्यांना काम म्हणजे कामाबद्दल माहिती आहे, काम भेटायला लागले ते इथे.
तर या कार्यक्रम श्री स्वामी समर्थ रोजगार मेळावा अक्कलकोटमध्ये आहे, हे तुम्हाला कसं समजलं?
मला सर बातमी बघितलं, मी असं बॅनर बघितलंय, ते जाताना जे रोड साईडला बॅनर असतं ना, तिथे बघितलंय रोड चौकात. अजून व्हॉट्सअपला वगैरे कळालं.
ओके सर, तर तुम्ही आता आज आलात तर त्याबद्दल तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिला?
मी उगम हेल्थ केअर मध्ये दिले सर.
दिलाय सोलापूर.
हा, सोलापूर. सोलापूर.
आज काय शिक्षण झालं तुमचं?
माझा 12वी कंप्लीट आहे, ITI केलंय 12वी नंतर ना ITI.
आणखी या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतंय?
काय नाही, व्यवस्थित आहे, बरं आहे.
आणि या कार्यक्रमाचे जे संयोजक आहेत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील साहेब, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
बरं. मल्लिकार्जुन पाटील सर, हा साहेब,
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
ते मल्लिका साहेब, ते सरां मल्लिकार्जुन पाटील साहेबांबद्दल खूप खूप आभारी आहे त्यांचा. ते कार्यक्रम खूप मस्त आहे होता पण बरं झालं.
तुम्ही आज या कार्यक्रमामध्ये आलेला आहात तर तुम्हाला कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिल्यानंतर तुमची आज निवड झालेली आहे का यामध्ये?
हो, झाले सर. उगम हेल्थ केअर मध्ये मला कॉल लेटर भेटलेले आहे सर.
कॉल लेटर भेटलंय आपल्याला?
हे बघा, कॉल लेटर भेटले आहे सर.
ओके, धन्यवाद सर.
नाश्ता, बस ये जाणं.
आणि वर्क
प्रोडक्शनला तुम्ही स्टॉप आहे. जे बोर्ड बोर्ड असतं सगळं ट्रेनिंग देतात 7 दिवस. CNC BMC आहे का नाही?
हो सर, मी ॲक्च्युली लेथ मशीन पण चालवतो सर.
आता क्वालिटी केलं म्हणजे बरोबर. वर्नियर कॅलिपर, कॅलिपर.
हां, micrometer 0.02 mm.
किती वर्ष केली क्वालिटीमध्ये?
क्वालिटी मध्ये सर, मी ॲक्च्युली जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे ना, तिथं जवळजवळ एक वर्ष केलं आहे आणि इकडं सोलरमध्ये जवळजवळ मी एक वर्षापेक्षा जास्त.
नाही, असं आता मला सांग, तुझा ITI झाला, जास्त असं डिप्लोमा इंजिनिअरिंग पण नाही, बरोबर?
नाही सर.
पण हे लई धोका झाला.
हॅलो. रूम नंबर 1 मध्ये मुंगी इंजिनिअरिंग
ते
अजून अजून कोण इंटरव्ह्यू शकत नाही
BPC
आणि सर्वांनी
ते फटाकेवाडीला आहे सोलापूर.
रोल थांबायचे 2-3 वाजेपर्यंत. साहेबांच्या हस्ते आपल्याला अपॉइंटमेंट मिळेल. सगळ्यांनी निवड झालेली.
73 87 73 87 41.
Patil.
आपण कुठून आलात?
गौडगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
गौडगाव. मग गौडगाव आपण तर आलात. आजचा हा जो रोजगार मेळावा आहे, तर या रोजगार मेळाव्याची माहिती आपल्याला कशी भेटली?
व्हॉट्सअपद्वारे भेटलं मला ग्रुपवर.
व्हॉट्सअपद्वारे भेटली. तर आजचा हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला?
एकदम चांगलं, उत्तम वाटलं.
आजच्या कार्यक्रमाचे संयोजक अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील साहेब यांना आपण काय सांगू इच्छिता?
त्यांचं मनपूर्वक धन्यवाद करते, कारण बेरोजगार असलेल्या मुलांना त्यांनी नोकरीची संधी दिली आणि काही बऱ्याच जणांना त्यांनी नोकरी पण दिली. याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते.
आपण कोणत्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिलात आता?
Dream foundation.
आपलं शिक्षण किती झालंय?
D.Ed second year चालू आहे.
आपलं सिलेक्शन झालंय का?
नाही.
ओके मॅडम, धन्यवाद.
या सर्व प्रकारचे अडचणी असतील तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे, त्यामध्ये परवानगी घ्यायची आहे.
Pass out result आलाय? रिझल्ट आलाय? रिझल्ट आता कधी लागला?
तुम्हाला काय अडचणी असतील हेल्पलाईन नंबरवरती परवानगी घेऊन घ्यायची आहे.
रिझल्ट कधी झाले? 2 महिने.
9595200244.
कशी कशी कॅम्पस वगैरे आला का कॉलेजमध्ये?
काही अडचणी असेल त्यांनी नंबर लिहून घ्यायचे, 9595200244.
इंटर्नशिप कुठे केली? कुठं एरिया कुठला तो?
नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव काय?
नमस्ते साहेब, माझं नाव गणेश मारुती कदम. माझं पद आहे युवक काँग्रेस अध्यक्ष, सरचिटणीस पद, अक्कलकोट तालुका.
ओके सर. आपण कुठून आलात सर?
आमचं गाव जेऊरचं आहे.
आजचा जो हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाची आपल्याला माहिती कशी भेटली?
या कार्यक्रमाची माहिती गेल्या 8 दिवसापासून मल्लिकार्जुन पाटील यांनी QR code scan आणि प्रत्येक ठिकाणी जाहिराती वगैरे काशिलिंग बहुउद्देश संस्था यामार्फत हे कार्यक्रम राबवण्यात आले. गेल्या 8 दिवसापासून याची जय्यत तयारी होती आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठल्या राजकीय पक्षाकडून अशा प्रकारे युवक तरुणांसाठी, युवती तरुणांसाठी असला कार्यक्रम घेण्यात आला नाही. आदरणीय मल्लिकार्जुन पाटील ज्या वेळेला काँग्रेस तालुका अध्यक्ष होऊन फक्त 2-3 महिने झाले, 2-3 महिन्यानंतर अशा प्रकारे जे आता सध्याच्या घडीला जे बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करून देणं म्हणजे देशाच्या आर्थिक स्थितीला चालना देण्याचं काम मल्लिकार्जुन पाटील अक्कलकोट तालुका मार्फत करत आहेत, काँग्रेस कमिटी मार्फत. आणि त्यांच्या सहकार्यास आम्ही काशिलिंग बौद्ध संस्था आणि आम्ही सर्व सहकारी त्यांच्या खांद्याला खांदा लावून कार्यक्रम आम्ही सक्सेस करण्याचं ध्येय ठेवलो आणि त्या प्रकारे आज या ठिकाणी तालुक्यातील जनता आणि युवक तरुणी प्रतिसाद दिले.
ओके सर, आज आपण या मेळाव्यामध्ये आपण कोणत्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिलात का?
मी दिलं नाही सर, मी एक संयोजक आहे काशिलिंग बौद्ध संस्था म्हणून. मल्लिकार्जुन पाटील त्यांचा एक छोटासा कार्यकर्ता, त्यांना हातभार देण्यासाठी हात लावणारा कार्यकर्ता.
ओके सर, सॉरी. तर आजचा जो कार्यक्रम आहे संयोजक, तर आपण त्यांना अजून हा कार्यक्रम परत घेण्यासाठी ह्या कार्यक्रमाची गरज आहे का, आपल्याला काय वाटतं?
या कार्यक्रमाची 100% गरज आहे. प्रत्येक गाव गाव तिथे हा गाव अक्कलकोट तालुक्यामध्ये टोटल 138 गावामध्ये हा प्रत्येक गावामध्ये मोहीम राबवला गेला पाहिजे. आणि ज्या युती सरकार, महायुती सरकार, नरेंद्र मोदी सरकार सांगत होते 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, त्यांनी 2 लोकांना रोजगार दिले आजपर्यंत. आदरणीय मल्लिकार्जुन पाटील, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राहुल गांधी यांच्या संकल्पनातून, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मॅडम यांच्या संकल्पनातून हा रोजगार मेळावा या ठिकाणी केलाय. आणि जास्तीत जास्त युवक तरुण कुठलं तरी चालना वगैरे मिळवण्यासाठी कंपनीमध्ये काम करावे ही एक आमची एक विनंती आहे.
ओके सर, तर आज तुम्ही आज काँग्रेस पक्षामध्ये काम करत आहात, तर युवकांसाठी असाच भविष्यामध्ये अजून कोणते कार्यक्रम किंवा कोणते रोजगार मेळावे, कोणत्या संस्था आपण आणण्याचा आपला मानस आहे का?
आमचा काँग्रेस पक्षाकडून जास्तीत जास्त लोकांना, युवक तरुणांना रोजगार देण्याचं आणि जे उद्योगधंदे करतात त्या लोकांना चालना देण्यासाठी अण्णाभाऊ साठे जे महामंडळ आहे त्यामार्फत लोन देणे आणि बँकेमार्फत जे खादी PM चे वगैरे जे हे आहेत त्यामार्फत त्यांना लोन वगैरे देऊन उद्योगधंद्यांना सुद्धा चालना देण्यासाठी उद्योग गाव तिथे उद्योग धंदा हे आम्ही निर्माण करणार आहोत.
ओके सर, आपण धन्यवाद, सविस्तर अशी माहिती दिलात, आमच्या चॅनलला भेट दिलात, धन्यवाद सर, सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
सोहेब शेख.
तुम्ही कुठून आलात सर?
मोठ्याळ.
या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक छानच म्हणताना योजना केली ती खूप छान वाटलं आम्हाला येऊन इथं.
ओके, तर हा जो कार्यक्रम आहे आजचा श्री स्वामी समर्थ रोजगार मेळावा, हा आपल्याला कसा समजला?
ऑनलाईन मी ॲड बघितलं होतं, मग रजिस्ट्रेशन करून रजिस्ट्रेशन केलं, मग करून आज आलो 14 तारखेला.
आजचा हा कार्यक्रम कोणी आयोजित केला आपल्याला माहित आहे का?
हो सर, मल्लिकार्जुन पाटील साहेब यांनी केलेला आहे.
तुम्ही आज आल्यानंतर कोणत्या कोणत्या कंपन्यांमध्ये आपण इंटरव्ह्यू दिला आहात?
मी टाटा मोटर्समध्ये आणि भारत फोर्जमध्ये दिलो आणि अजून बरेच 2-4 म्हणताना प्रायव्हेट लिमिटेडमध्ये अप्लाय केलं.
मग तुम्हाला आजच्या या कंपनीमध्ये तुमचं काय शिक्षण झालं त्याच्यानुसार तुम्ही आज?
माझं BCom एक झालंय, ITI झालंय कम्प्लीट आणि दहावी आणि बारावीवरनं म्हणताना आणि सोबत डाटा एंट्री कोर्स पण कम्प्लीट आहे माझं.
या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय सांगावंसं वाटतंय?
असे कार्यक्रम म्हणताना जास्तीत जास्त करावे, कारण युवा बेरोजगार आहेत म्हणून सध्या असे कार्यक्रम राबवले तर सगळे रोजगारवर येऊन जास्तीत जास्त मुलं कामावर राहतील. अजून एक म्हणताना असे कार्यक्रम अजून एक जास्तीत जास्त व्हायला पाहिजे अक्कलकोटमध्ये. अक्कलकोटमध्ये बेरोजगार खूप आहेत.
या आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आपल्या अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील साहेब, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
ते खरोखरच एक भाग्यविधाता असं आपल्याला म्हणता येईल, कारण ते प्रत्येक तालुक्यात अडचणी आणि शेतकरी यात सर्वांचाच मदत करतात ते. आणि म्हणताना आमच्या गावात पूर आलतं तरी पण ते येऊन आमच्या गावात पुराचं सगळं निरीक्षण करून कार प्रणित शिंदे येऊन पाठपुरावठा करून ते गेले, तर ते शेतकऱ्याच्या मागे आहेत फिक्स आणि त्यांच्यामुळं आज शेतकरी पुढे आहे असं मी बोलू शकतो.
ओके, धन्यवाद सर आपण मुलाखत दिल्याबद्दल.